या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यात अनेक ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकींची धामधूम पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाने आपल्या 9 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पत्रकार परिषद घेत 9 उमेदवारांच्या नावांची घोषणा यावेळी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे निवडणूक प्रभारी यशवंत जाधव, आमदार किरण सामंत, जिल्हाप्रमुख राहुल पंडित आदी उपस्थित होते. जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक 2मधून निमेश नायर, प्रभाग क्रमांक 3मधून राजन शेट्टे, प्रभाग क्रमांक 5मधून सौरभ मलुष्ट, प्रभाग क्रमांक 7मधून गणेश भारती, प्रभाग क्रमांक 7मधूनच श्रद्धा हळवणकर, प्रभाग क्रमांक 8मधून दत्तात्रय साळवी, प्रभाग क्रमांक 9मधून विजय खेडेकर, प्रभाग क्रमांक 13मधून सुहेल साखरकर आणि प्रभाग क्रमांक 13मधूनच आफरीन होडेकर यांच्या नावाची घोषणा यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान या प्रत्येक उमेदवारांनी आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास देखील बोलून दाखवला आहे.